ये फॅन बंद किया तो भी चलेगा. आवाज कम.
तो फॅनाचा आवाज नाही का त्याला मी बरं केलंय असं माझी त्यांची इंटरव्ह्यू म्हणून.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची याच्या आजच्या भागामध्ये मी आपले खूप खूप स्वागत करते. आणि आजचा आपला विषय आहे भात पिकावरील महत्वाच्या रोगांची ओळख आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माननीय श्री उत्तम सहाणे सर, पीक संरक्षण शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र कोसबाड. सर नमस्ते, आपल्या या कार्यक्रमामध्ये स्वागत आणि आपण आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी ही विनंती.
नमस्ते मॅडम. हो, तर शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत भात पिकावरील महत्वाचे जे रोग आहेत त्यांची ओळख आणि नियंत्रण हे आपण बघणार आहोत. तर भातामध्ये जे महत्वाचे जे रोग आहेत ते म्हणजे कडा करपा येत असतो, ज्याला जीवाणूजन्य करपा पण आपण म्हणतो. नंतर बुरशीजन्य करपा, शेंडे करपा, पर्णकोश करपा आणि आमास्मिक आजारी हे महत्वाचे. याच्या व्यतिरिक्त पण काही रोग आहेत, तर आपण महत्वाच्या महत्वाच्या रोगांचा आपण इथं बघणार आहोत. आता पहिली ज्या स्लाइड मध्ये आपल्याला दिसत असेल की भात बियाण्याला बीज प्रक्रिया महत्वाची आहे, कारण बरेचसे जे रोग येतात हे रोग जर आपल्याला अटकाव करायचे असेल, म्हणजे रोग येऊ नये म्हणून जी काही उपाययोजना आपण म्हणतो ती जर करायची असेल तर बीज प्रक्रिया खूप महत्वाची आहे. तर आपण शेतकऱ्यांना दाखवत असतो नेहमी की 3% मिठाच्या द्रावणाची बीज प्रक्रिया, म्हणजे 10 लिटर पाण्यामध्ये 300 ग्रॅम मीठ टाकून ते द्रावण करायचं आणि त्या द्रावणामध्ये आपलं जे काही बियाणं आपण वापरणार आहे भाताचं, ते भाताचं बियाणं टाकून ते हलवायचं. जे जड बियाणं असतं, वजनाने जड असतं, ते पाण्याच्या खाली तळाशी जातं आणि हलकं बियाणं वरती तरंगतं. त्या हलक्या बियाण्यामध्ये वीक बियाणं किंवा अशक्त बियाणं असतं, त्यासोबत रोगट बियाणं सुद्धा असतं, हे बाहेर काढायचं. असं जर केलं तर सशक्त बियाणंच आपण पेरतो, त्यामुळं बरेचसे रोग येत नाही. या पद्धतीनं बीज प्रक्रिया खूप महत्वाची आहे. आता जे मुख्य मुख्य रोग आहेत त्याचं आपण बघूया. त्याच्यामध्ये पहिली दाखवतो आपण बघूया कडा करपा. नावाप्रमाणे ह्या याचे जे लक्षणं जर आपण बघितले तर पानाच्या कडेपासून पानं करपायला सुरुवात होते आणि मधल्या भागात जाते. आणि जीवाणूजन्य याचं जे रोग आहे, म्हणजे जो ज्या सूक्ष्मजीव तो आहे झांतोमोनास ओरायझी नावाचा जो जीवाणू असतो, त्यामुळे हा रोग होत असतो. त्या रोगाचे लक्षण जसं मी सांगितलं की पानाच्या कडेपासून ते मध्य शिरेच्या बाजूने पानं करपायला लागतात आणि हळूहळू जास्त रोग वाढल्यानंतर संपूर्ण पान करपत असतं. सकाळी पानाच्या खालच्या बाजूला थोडेसे दुधाळ असे रंगाचे दवबिंदू साचले दिसतील, म्हणजे जीवाणूजन्याचं आपल्याला हे लक्षण आपल्याला सहज दिसते. त्या चुडामधले पानांचे पानं जर करपले रोपे मरत असतात आणि हे जर रोपवाटिकेमध्ये झालं तर कधी कधी खूप म्हणजे पूर्ण रोपं मरत असतात. पुढच्या स्टेजमध्ये झालं म्हणजे फुलं येण्यासाठी किंवा ज्याला दाणे भरतात, उंबी भरत असते, त्यावेळेला जर झालं तर असं याच्यामध्ये दाणे भरत नाही, पळींचं प्रमाण वाढत असतं. थोडक्यात याचं लक्षण म्हणजे पानं कडेपासून त्या करपायला सुरुवात. इथं पण एक फोटो आहे, ह्या फोटोमध्ये पण आपल्याला हे दिसत आहे. आता याचं रोग व्यवस्थापन मध्ये काही रोग प्रतिकारक जाती आहे, वेगवेगळ्या विद्यापीठाने काढलेले आहे, ते पण आपण इथे बघूया. जसं कर्जत 1, अजया, मसुरी, सोना, IR 64, IET 140 41, IR 20, Saket 40, Sujata 1, हे काही रोग ज्याला कमी रोग येतो किंवा प्रतिकारक जाती भाताच्या असं म्हणू शकतो. याच्यावर रासायनिक उपायामध्ये म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ग्रॅम किंवा आणि स्ट्रेप्टोसायक्लिन, कारण हा जीवाणूजन्य असल्यामुळे जीवाणूनाशक या ठिकाणी स्ट्रेप्टोसायक्लिन सल्फेट हे काम करत असतं. तर स्ट्रेप्टोसायक्लिन सल्फेट 5 ग्रॅम आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ग्रॅम या दोघांचं मिक्सचर 10 लिटर पाण्यामध्ये आपल्याला फवारायचं आहे. यामध्ये रासायनिक उपाय आपण करू शकतो. रोगाच्या सुरुवातीलाच आपल्याला फवारणी करायची, जास्त रोग झाल्यानंतर मग उपाय कठीण होऊन जातं ते नियंत्रण त्याचं. दुसरा जो रोग आहे तो म्हणजे बुरशीजन्य जो रोग आहे त्याला करपा, बुरशी आणि करपा म्हणतो. आता याच्यामध्ये बघू आपण, इथे स्लाइडमध्ये दिसत असतं एक गोलाकार शेपचे जे काही म्हणजे असे तपकिरी डाग दिसतात, हे मधल्या बाजून सुरू होतात आणि कडेकडेला जात असतात. हळूहळू हे जे डाग वाढत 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 गेल्यानंतर पूर्ण पान करपत असतं. त्याच्यामध्ये झाडाच्या दांडीमध्ये जर बघितलं, इंटरनोड जिथे असतो दांडी, त्या जो कट असतो तिथे सुद्धा हे करपलेले आपल्याला दिसतात बुरशीने. ह्या रोगाची जी बुरशी आहे ती पायरिक्युलरिया ग्रीसी नावाची बुरशी आहे, त्यामुळे हा रोग होत असतो. त्या पिकाच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आपल्याला हा रोग दिसतो. अगदी रोपवाटिकेमध्ये असतो, मोठ्या पुनर्लागण केल्यानंतर सुद्धा असतो. पानावरती शंकाकृती अशी आणि गोलसर जसं मी म्हटलं डोळ्याच्या आकाराचे ठिपके दिसतात आपल्याला. हा ठिपका मध्यभागी राखाडी रंगाचा आणि कडा तपकिरी अशा पद्धतीने असतो. असे अनेक ठिपके मिळून पूर्ण पान करपत असतं. अशा पद्धतीनं हे जर पुढच्या स्टेजमध्ये झालं, म्हणजे आपण म्हणतो देठाचा भाग जो आहे हा जर इथे करपा लागला तर ते झाड मोडत असतं, कोलमडून पडत असतं हाताची रोपे, आणि असे मोठं नुकसान होत असतं. त्या अशा पिकाला फुलं येणार नाही किंवा पुढे दाणे पण भरणार नाही. रोगप्रतिकारक जातीमध्ये कर्जत एक आहे, IR 36, IR 64, Shrinivas Indrayani हे काय जाती या याच्यावर हा बुरशीजन्य करपा कमी येत असतो. रासायनिक उपायामध्ये आपण बघितलं तर पायरोक्युरॉन 4 ग्रॅम किंवा ट्रायसायक्लोझोल 2 ग्रॅम हे बीज प्रक्रियेमध्ये आपल्याला वापरायचं आहे, 1 किलो बियाण्यासाठी आपल्याला वापरायचं. शेतामध्ये हा रोग झाल्यानंतर त्या ठिकाणी ट्रायसायक्लोझोल हे जी बुरशीनाशक आहे, ट्रायसायक्लोझोल 10 ग्रॅम किंवा इडिफेनफॉस 10 मिली किंवा कार्बनडेझिम 10 ग्राम हे 10 लिटर पाण्यासाठी वापरून त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. त्या पद्धतीने आपण रासायनिक नियंत्रणामध्ये आपण हे करू शकतो.
गरजेप्रमाणे याची फवारणी लागेल. जास्त रोग असेल तर 2 फवारण्या 10 दिवसाच्या अंतरानं किंवा कधी पण रोगाची सुरुवात जेव्हा असते त्यावेळेस जर फवारणी केली तर रोग आटोक्यात येतो. त्यानंतर तिसरा जो रोग आहे तो म्हणजे सेंडे करपा. म्हणजे नावाप्रमाणे सेंड्याकडून ह्या रोगाची सुरुवात होत असते. पानाचा सेंडा करपायला लागतो आणि खालच्या बाजूला हे करपत करपत पान जात असतं. आता इथे फोटोमध्ये उजव्या बाजूचा फोटो आपण बघितला तर इथे बारकाईने बघितलं असे वलय दिसतात आपल्याला, जसे सुपारी कतरल्यावर जसे वलय येतात असे वलय आपल्याला दिसतात. तर हे लक्षण आहे ह्या सेंडे करप्या रोगाचं. तर याच्यामध्ये बघितलं पानाच्या शेंड्याकडून 8 ते 10 सेंटीमीटर भागावरती एकाच्या आत एक असे हे जे वलय दिसतात आणि या पद्धतीनं शेंड्याकडून येत असतात. रोग व्यवस्थापन मध्ये रोग प्रतिकारक जाती रत्नागिरी 711, प्रकाश, कोकराली, रत्नाजया ह्या ज्या काही जाती आहेत ह्या याच्यामध्ये कमी प्रादुर्भाव होत असतो रोगाचा. रासायनिक उपाय, जेव्हा रोग नसतो तो एकदम कमी असतो तो सुरुवात असते त्यावेळेला आपण मॅन्कोझेब किंवा झायनेट 25 ग्रॅम प्रति 10 लिटर याप्रमाणे वापरू शकतो. परंतु रोगाची लागण जास्त झाली तर मग आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशक तिकडे जावं लागतं. त्यासाठी कार्बनडेझिम 10 ग्रॅम किंवा थायोफेनेट मिथाईल 10 मिली हे 10 लिटर पाण्यामध्ये त्याची फवारणी करायची असते. तर चौथा महत्वाचा रोग आहे तो म्हणजे पर्णकोश करपा. ह्या रोगाचे लक्षण आपण बघितलं इथे, तर पाण्याची पातळी जिथे असते त्या ठिकाणी जे खोड असतं भाताचं, त्या खोडावरती जे काही पान चिकटलेलं असतं त्या ठिकाणी आपल्याला इथे त्याचं करपलेलं दिसत असतं. त्या पद्धतीने असे हे लक्षणं त्याचे करपलेले पानाच्या खोडाला त्या झाडाच्या भाताच्या खोडावरती दिसत असतात, त्याला पर्णकोश करपा असं म्हणतात, म्हणजे सहज आपल्याला ओळखता येतं. चुडाच्या तळाशी खोडावर तपकिरी रंगाचे अनियमित रंगाचे अशा आकाराचे हे ठिपके दिसतात. हा रोगट भागामध्ये बुरशी आत शिरून खोड कमकुवत होतं आणि खोड एकदा कमकुवत झालं, खोड एकदा कुजायला लागलं की काय होतं, त्याची जी स्ट्रेंथ कमी होते आणि असे जे रोपं असतात ते कोलमडतात आणि पडून जातात. पुढच्या स्टेजमध्ये जर झालंय तर असं जे भात असतं त्याला फुले येत नाही किंवा लोंबी धरत नाही, त्या लोंब्यामध्ये दाणे भरणार नाही. बऱ्याच वेळा असं देखील दिसतं की ज्या ठिकाणी खूप दाटीनं लागवड केलेली असते, खूप दाट म्हणजे एका चुडामध्ये 2 किंवा 3 रोपं लावण्याची, कधी कधी 8-8 10-10 सुद्धा रोपं लावली जातात, अशा ठिकाणी ह्या रोगाचं प्रमाण जास्त दिसत. तर याचे व्यवस्थापन आपण बघूया. रोग प्रतिकारक जातीमध्ये सावित्री, सरस्वती, चंदन, चंद्रमा, वरंगळ ह्या काही जाती आहेत. वेगवेगळ्या विद्यापीठातून निर्मित अशा ह्या जाती आहेत. रासायनिक उपायामध्ये पीक फुटवे आल्याच्या अवस्थेत असताना फुटवे जेव्हा चालू होतात म्हणजे आपण पुनर्लागवड केल्यानंतर साधारण 20-25 दिवसाच्या दरम्यान त्यावेळेला प्रोपिकोनाझोल 10 मिली किंवा हेक्झाकोनाझोल 20 मिली यांचा या दोन्हीपैकी एक बुरशीनाशक हे 10 लिटर पाण्यातून त्याची फवारणी करायला पाहिजे. त्याचं प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर आपण केलं तर पुढे ह्या रोगाचे नुकसान होणार नाही किंवा दिसणार नाही. हे चार महत्वाचे रोग आपल्या क्रॉपशॉपच्या प्रोजेक्टमध्ये. त्यानंतर पुढचा जो रोग आहे महत्वाचा आहे आभासमय काजळी. ही काजळी जी आहे ही पीक काढणीच्या जस्ट 15 दिवस आधी आपल्याला येते किंवा दाणे भरलेले आहे अशा वेळेला येत असतं. ह्या ओंब्यामध्ये आधी दोन इथं फोटो आहे, एक आहे थोडस तपकिरी लालसर तांबड्या रंगाची बुरशी आपल्याला दिसते आणि त्याचे रूपांतर पुढे काळ्या रंगाच्या बुरशीत होत असते. ही दाण्यामध्ये तयार होऊन हे दाणे भरत नाही किंवा दाण्याचं रूपांतर पूर्ण पावडरमध्ये होत असतं आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. तर असं याची लक्षणं बघा, भाताच्या लोंबीमध्ये काही दाण्याचे रूपांतर फुगीर हिरव्या रंगाच्या मखमली गाठीमध्ये होत असतं. नंतर या गाठी मोठ्या आणि होऊन नंतर नारंगी होतात आणि त्यात काळी पावडर अशी तयार होत असते. अशा गाठीवरील पिवळे आवरण निघून गेल्यावर संपूर्ण लंबीवर काळी पावडर पसरते आणि सगळे जे दाणे असतात ते पावडरनी भरतात. त्यामुळे आपल्याला खूप मोठं नुकसान होतं. या वेळेला असं जेव्हा दिसतं त्यावेळेला कोणती फवारणी करता येत नाही किंवा कोणतं बुरशीनाशक वापरून आपण रोग आटोक्यात आणू शकत नाही. याला उपाय जरी इथं दिले आहे, रोगप्रतिकारक काही जाती आहेत, कर्जत 3, पंकज, प्रकाश, साबरमती, रत्न याच्यावरती खूप कमी प्रादुर्भाव होतो किंवा रोगप्रतिकार शक्ती आहे, जाती आहे. परंतु महत्वाचं म्हणजे एखादोन जर बुरशी दिसेल तर त्या ठिकाणी रासायनिक उपायामध्ये दिलेलं आहे की थायमेट मिथिल 10 मिली किंवा प्रोपिकोनाझोल 10 मिली किंवा कवच 2 ग्रॅम किंवा कोसाइड 2 ग्रॅम याची प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी. पण याहीपेक्षा महत्वाचं आहे की बीज प्रक्रिया करणं. बीज प्रक्रियेमध्ये जसं आपण केलं की मिठाच्या धावण्याची बीज प्रक्रिया ही जर केली तर जे रोगट बियाणं, हलकं बियाणं जे रोगाला लवकर बळी पडतं असं बियाणं आपण काढून टाकतो आणि जे सशक्त बियाणे तेच आपण घेत असतो. सशक्त बियाणं आपण काढल्यानंतर मिठाच्या पाण्यातून काढल्याच्या नंतर ते सावलीत सुकवलं पाहिजे. अर्ध्या ते 1 तासात ते थोडंसं ड्राय होईल आणि त्याच्यानंतर बुरशीनाशक जे आपल्याकडे असतं, आता जे शेतकरी कंपनीचे बियाणे घेतात त्याच्यामध्ये झायरम नावाचं एक बुरशीनाशकाची पुडी असते, ती पुडी प्रति किलो बियाण्यामध्ये 3 ग्रॅम असं प्रमाण, तर ते पुडी टाकून ते त्याला ते बुरशीनाशक लावायचं आणि मग पेरायचं. जे शेतकरी घरचं बियाणे वापरत असेल, ज्यांच्याकडे ते झायरम नसेल, त्यांनी घरी आपल्या घरी जे काय बुरशीनाशक असेल, उदाहरणार्थ कार्बनडेजिम असेल किंवा M45 असेल किंवा कॉपरॉक्सिक्लोराईड असेल, त्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक एका किलोला 2 ते 3 ग्रॅम घेऊन ते चोळायचं आहे आणि असं रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया ज्याला आपण म्हणतो ती केल्यानंतरच ते पेरायचं. हे जर पेरलं तर ही काही कदाचित शेतातून ही जर बुरशीचे जीवाणू जे बीज जर आले असतील, बुरशीचे बीज जर आले असतील तर ते मारले जातील. आणि मिठाच्या द्रावणात आपण सशक्त जड बियाणंच पेरत असतो, त्यामुळे त्याची रोगप्रतिकार शक्ती चांगली असते. आणि जे काही त्याची बुरशीचे काही बीज आले असतील तर ते सुद्धा बुरशीनाशकाने मारले जातील. हे जर केलं तर अशी समस्या येणार नाही. कारण नंतर रोगा आल्यानंतर उपाय करण्यापेक्षा आधीच जर म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ज्याला आपण म्हणतो, रोग येण्याच्या आधी जर उपाय केले तर आपलं नुकसान होणार नाही. त्या पद्धतीने आभासमय काजळीचं आपण नियोजन करणं महत्वाचं आहे. जे शेतकरी बियाण्यासाठी प्लॉट ठेवतात त्यांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. असं जर एखादी वंबी दिसली शेतामध्ये तर ते बाजूला काढून नष्ट केली पाहिजे, त्याचा प्रसार होणार नाही हे महत्वाचं. आणि अशा शेतातलं बियाणं बिलकुल धरू नये, ते जर घेतलं तर संपूर्ण बियाणाला काळी बुरशीचा प्रसार होईल आणि पूर्ण त्याचा जो प्लॉट आहे तो ह्या रोगामुळे खराब होण्याची शक्यता. दुसरे काय, क्रॉपशापच्या अंतर्गत आपल्याला जे निरीक्षण घ्यायचे रोगाचे, त्यासाठी इथे काही फोटो आहे, त्याचं आपण स्केलिंग करतो. इथं माझ्या डाव्या बाजूला आपण बघितलं तर बुरशीजन्य जे रोग आहेत म्हणजे सेंडा करपा वगैरे किंवा पर्णकोश करपा, त्यासाठी ते दिलेलं आहे. इथे स्केल 1 2 3 4 5 6 7 8 9, 0 पासून सुरुवातीचं पाणी ते 0 आहे आणि शेवटचं ते 9च स्केल आहे. 0 1 2 3 4 5 6 7 8 9 असं आहे. माझ्या उजव्या बाजूला जर बघितलं तर पहिलं पाणी ते 0च स्केल आहे, नंतर 1 2 3 असं शेवटचं 9च स्केल आहे. या स्केलमध्ये आपण जर घेतलं तर ते रिडिंग घेता येतं. इथे बघू आपण, 0 म्हणजे कोणतंही लक्षण नाहीये त्यावरती, 1 म्हणजे छोटे तपकिरी टिपके, 2चं स्केल म्हणजे ठळक तपकिरी टिपके, 3चं स्केल म्हणजे आकाराने किंचित मोठे गर्द तपकिरी कडा असलेले राखाडी रंगाचे 1 ते 2 टिपके, 4चं स्केल म्हणजे पानाच्या 2% भागावर पसरलेले असे जे काही शंकाकृती टिपके, 5चं स्केल म्हणजे पानाचा साधारण 10% भाग जर व्यापलेला असेल टिपक्याने त्याला 5चं स्केल. त्याच्या पुढे 11 ते 25% जर भाग रोगाने व्यापलेला असेल तर 6चं स्केल देता येतं. 26 ते 50% भाग जर व्यापलेला असेल रोगाने तर 7चं स्केल, 51 ते 75% भाग जर व्यापलेला असेल तर 8चं स्केल, आणि संपूर्ण पान शंकाकृती किंवा दुसऱ्या रोगाने जर ठिपक्याने जर व्यापलेलं असेल तर त्याला 9चं स्केल देता येतं. अशा पद्धतीने आपल्याला रिडिंग घ्यायला हे सोपं होतं. ह्या पद्धतीने आपण हे रोग बघितले आणि त्याचं उपाययोजना सुद्धा बघितले, त्याचे लक्षणं बघितले. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या जर काही शंका असतील तर आपण विचारू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण केलेल्या मार्गदर्शनाचा शेतकरी बांधवांना नक्कीच खूप फायदा होईल. मी आपले कृषी विभागामार्फत खूप खूप आभार मानते आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद.
ओके ओके, धन्यवाद मॅडम.